सातारा शहरात सध्या बुलेट राजा यामाहा किंगचा धुमाकूळ सुरू आहे. सायलेन्सर बदलून आवाजाचा गोंगाट करणे, हॉर्न वाजवून नौटंकी करण्याची हौस दांडगी वाढलेली आहे. अशांची हौसच भागवण्याचे काम वाहतूक शाखेच्या पोलिसांनी सुरू केले आहे. शहरातील ठिकठिकाणी छप्पन बुलेट राजांना दणका देत वाहतूक पोलिसांनी या वाहनांचे सायलेन्सर आणि हॉर्नवर रोड रोलर फिरवला. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना असाच दणका देणार असल्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. बुलेट, यामाहा आर या दुचाकींचे सायलेन्सर तसेच हॉर्न बदलून मोठ्या आवाजात आवाज काढण्याचे प्रकार सुरू आहेत. असे दुचाकी चालक शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यांवर अशा प्रकारे दुचाकी चालवून नियम पायदळी तुडवत सामाजिक स्वास्थ्य खराब करत असून हवा व ध्वनी प्रदूषणही करत आहेत. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडे अशा दुचाकीस्वारांविरोधात अनेक तक्रारी येत होत्या. त्याची दखल घेत एस पी शेख यांनी अशा वाहनांवर कारवाई करण्याचे आदेश वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित यादव यांना दिले आहेत. त्यानुसार वाहतूक शाखेच्या पोलिसांच्या टीमने मोती चौक, पोवई नाका, रविवार पेठेसह विविध ठिकाणी वाहन चालकांवर कारवाई केली. या कारवाईत अडीचशे वाहने तपासण्यात आली. त्यानुसार छप्पन बुलेट वाहनांवर कारवाई करण्यात आली. तेरा प्रेशर हॉर्न आणि दहा पोलीस सायरनचा समावेश होता. सातारा शहरात रात्री नऊ नंतर अनेक अल्पवयीन व इतर तरुण मद्यप्राशन करून वाहने सुसाट व वेडीवाकडी चालवत असतात. अशा अनेक तक्रारी पोलीस अधीक्षक व वाहतूक शाखेकडे आल्या होत्या. त्यानुसार वाहतूक शाखेने गेले दोन दिवस संपूर्ण टीम रात्री नऊ नंतर ठिकठिकाणी बंदोबस्त लावून अशा बहाद्दरांवर कारवाई केली आहे.
मध्ये इंजिनमध्ये बदल करून तसेच सायलेन्सरमध्ये बदल करून मोठमोठ्याने आवाज करत पूर्ण सातारा शहरामधून फिरणे, यामुळे सातारा शहरातील रहिवासी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास होत होता. याच्या संदर्भात वाहतूक शाखा सातारा यासाठी काही स्थानिक नागरिकांनी संपर्क साधून त्यांना होत असलेल्या त्रासाबाबत नाराजी व्यक्त केली होती. त्या अनुषंगाने वाहतूक शाखेने काही दिवसांपासून असे जे वाहनांमध्ये बेकायदेशीररित्या बदल करून जे आवाज वाढवणे, मोठमोठ्याने सायलेन्सरचा आवाज करणे, मोठमोठ्याने सायलेन्सरच्या माध्यमातून फटाके फोडणे, तसेच प्रेशर हॉर्नचा वापर करून मोठमोठ्याने हॉर्न वाजवणे, याचबरोबर पोलीस सायरनसारखे काही सायरनचा वापर करणे, या पद्धतीचे जे काही कृत्य होत होते या कृत्यांना आळा घालण्यासाठी तसेच काही स्थानिक नागरिक आहेत, सातारा शहरातील स्थानिक नागरिकांना या गोंगाटाचा त्रास होऊ नये यासाठी वाहतूक शाखेने गेल्या बऱ्याच दिवसांपासून धडक मोहीम राबवलेली आहे. या अनुषंगाने मागील पाच ते सहा दिवसांमध्ये एकूण छप्पन्न अशा बेकायदेशीररित्या बदल केलेल्या वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये छप्पन्न सायलेन्सर ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर दहा पोलीस सायरन तसेच काही पाच आणि त्याहीपेक्षा जास्त प्रेशर हॉर्नांची जप्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नाकाबंदीमध्ये जे दारू पिऊन जे गाडी चालवतात असे मद्यपान करून चालणारे मद्यपान करून जे वाहन चालवणारे इसम आहेत त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. याद्वारे एकच सांगण्यात येते, लोकांना आवाहन करण्यात येते की वाहतूक शाखेच्या माध्यमातून ही कारवाई सतत चालू राहणार आहे. आपल्या या कृत्यांमुळे सातारा शहरातील नागरिकांना जर त्रास होत असेल तर त्याची वाहतूक शाखा निश्चितपणे दखल घेईल आणि अशी कारवाई सतत चालू राहील.
काय नेमके कोणत्या पद्धतीची आज कारवाई केलेली आहे?
साहेब, आपण साहेब
जे आता ताब्यात जे तुम्ही आज जे हॉर्न असतील त्यानंतर?
बरोबर आहे. गेल्या पाच ते सहा दिवसांपासून आम्हाला एक गोष्ट सातत्याने वारंवार निदर्शनास आलेली आहे की सातारा शहरातून संध्याकाळी साधारणतः आठ नंतर बरेचसे युवक वर्ग, युवा वर्ग हा अशा मॉडिफाईड केलेल्या गाड्या रेसिंगच्या माध्यमातून शिवाजी सर्कल, शाहू चौक, कमानी हौद, मोती चौक, राजवाडा मार्गे पूर्ण सिटीमध्ये सर्कल मारून मोठमोठ्या पद्धतीने प्रेशर हॉर्नचा वापर करतात, सायलेन्सरचा मोठमोठ्या पद्धतीने बदल करून मोठमोठ्या प्रमाणात आवाज करतात. तर असे जवळजवळ छप्पन्न अशा बाईक स्वारांवर कारवाई करण्यात आली, ज्याच्यामध्ये छप्पन्न सायलेन्सर जमा करण्यात आलेले आहेत, दहा पोलीस सायरन जमा करण्यात आलेले आहेत आणि साधारण सात ते आठ प्रेशर हॉर्न जे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर यामाहाधारकमध्ये एक नवीन एक गोष्ट निदर्शनास आलेली आहे की काही यामाहा चालक, यामाहा चालकांचा युवा वर्ग जो आहे ते एकत्रितरित्या येऊन रेसिंग स्पर्धा करताना दिसत आहेत. अशाही चालकांवर कारवाई करण्याचं सद्यस्थितीला आम्ही अपेक्षित केलेलं आहे. त्यामुळे यापुढे आमचे चालक यामाहावाले पण असणार आहेत की जे यामाहा गाडीमध्ये मॉडिफिकेशन करून मोठमोठ्याने सायरन वाजवत किंवा आवाज करत ज्या पद्धतीनं ते शाहू चौक, शिवाजी चौक, राजवाडा, मोती चौक या परिसरामधून रात्रीच्या टायमिंगमध्ये ज्या पद्धतीनं फिरतायत त्या पद्धतीनं त्यांच्यावर यापुढे दिवसा आणि रात्रीही कधीही अचानकपणे कारवाई केली जाणार आहे.
साहेब दुचाकीवर आपण जे कारवाई केली प्रशंसनीय आहे, पण मात्र ज्या चारचाकी आहे ज्याच्यामध्ये जिप्सी गाड्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश किंवा काही नवीन आत्ता गाड्या आहेत त्या गाड्यांना सुद्धा मॉडिफाय केलेले सायलेन्सर आहेत, तर मोठ्या प्रमाणात आवाज करून अशा चारचाकी गाड्यांवर आज तुम्ही कारवाई करणार आहात का, का दुचाकी करूनच थांबणार आहे?
निश्चितपणे ह्याही संदर्भात आमच्याकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. साहजिकच आहे, नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारींची दखल घेणे हे आमचं काम आहे. आपण ज्या पद्धतीने आपल्याला सूचना केलेल्या आहेत याची ऑलरेडी आम्ही दखल घेतलेली आहे, त्या पद्धतीने आम्ही कारवाई करत आहोत.
आता पहिल्यांदाच अ, सातारमध्ये असं समजतं की अ, नष्ट करण्याची ही प्रक्रिया नव्यानं सुरू झाली आहे किंवा पहिल्यांदाच हा प्रयोग केला आहे, त्याच्याबद्दल नेमकं सांगा.
बरोबर आहे, बरोबर आहे. या माध्यमातून आम्हाला फक्त एक चांग चांगला संदेश या समाजामध्ये द्यायची की सातारा हे शांतताप्रिय नागरिकांचं एक निवासस्थान आहे. सातारा शहराकडे एक शांततेचं ठिकाण म्हणून पाहिलं जातं. त्या अनुषंगाने आम्ही याद्वारे एक एवढाच मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय की लोकांना शांतता हवी, त्या शांततेसाठी लोक त्या ठिकाणी राहावयास येतात. अशा या ऐतिहासिक शांततेच्या ठिकाणी जर काही लोकांच्यामुळे जर निश्चितपणे जर स्थानिक रहिवाशांना, नागरिकांना त्रास होत असेल तर निश्चितपणे अशा पद्धतीची ठोस पावलं यापुढेही उचलली जातील.